सगळ्याला माहिती, मराठी समाज हा शेतीवरच आधारित, म्हणजे त्याचा व्यवसाय हा शेतीची. शेती किती नापीक बनत चालली आहे आणि किती कमी शेती राहिली, कोरडवाहू किती आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तरी तो कष्ट करतो अतोनात आणि पीक घेत असतो. सगळ्यांचा पोशिंदा एक शेतकरी आहे आणि जवळपास मराठी माणूसच शेतकरी आहे. मग तो मुंबईत गेले असताना ह्या नीच सरकारने जे मंडळ मराठ्यांनी चालवले ते सुद्धा जेवणाचे बंद ठेवले, हॉटेल बंद ठेवल्या. तुमची मीडिया काही दाखवत असली तर सत्य लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. इतकं नीच सरकार कसं असू शकतो? तो जेव पोशिंदा आहे त्याचं जेवण आणि नैसर्गिक क्रिया होऊ नये म्हणून शौचालय बंद ठेवले. इतकं नीच सरकार कसं असू शकतं? आणि हे लोक कधीही विसरणार नाही. तुम्ही दिलेली मराठ्यांना वागणूक हे मराठ्याचे पोरं कधीही विसरणार नाही.